आणि तो आम्ही मान्य केला माणसामुळे पराभव नाही झाला तर मिळाल्याचं आपल्या बाजूनं कोणी घ्यायचा प्रयत्न करत असतो अपयशाचा धनी कोणीच नसतं पण काही लोकांना जर अपयशामध्ये आनंद वाटत असेल तर तो त्यांचा प्रश्न आहे पण यामध्ये कोणा एका व्यक्तीमुळं पराभव झाला तर एकूणच राज्यामध्ये निवडणुकीचं वातावरण हे आमच्या बाजूचं नसल्यामुळं बावीस वरून भारतीय जनता पार्टी केवळ नऊ जिंकू शकले आणि त्यामुळे एखाद्या मतदारसंघात हो ना एखाद्या माणसानं जर काही का म्हणत असलं तर त्याचा परिणाम काही राज्यामध्ये होत नसतो हा एकूणच राज्यात झालेला परिणाम आहे कार्यक्रमाचं निमंत्रण आलं तर मी जाणार आता या विषयावर मी एकच सांगितलं तुम्हाला की कोणा एका माणसामुळे कोणा कार्यकर्त्यामुळं नाही तर एकूणच राज्याच्या वातावरणातला तो खरंच लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला अपेक्षित जे यश मिळाला पाहिजे होत ते थोडं कमी मिळालं आणि त्यामुळं आम्ही जालना लोकसभे मतदारसंघामध्ये सुद्धा आम्हाला यश मिळू शकलं नाही आणि त्यामुळं कार्यकर्त्यांना या यशातून बाहेर काढण्यासाठी या अपयशातून बाहेर काढण्यासाठी मी लोकसभा मतदारसंघाचा दौरा सुरू केला काल फुलंबरी तालुका नंतर फुलंब्री सोयगाव तालुका शिल्लोड तालुका रात्री संभाजीनगर वार्डातले दहा वार्ड जे माझ्या मतदारसंघात त्या ठिकाणी आज सकाळी बदनापूर आणि त्या संभाजीनगर तेरा तारखेला पैठण आणि मग आंबड मग भोकरदन जाफराबाद असा मतदार मतदारसंघाचा दौरा आयोजित केलेला आहे या दौऱ्यामध्ये कार्यकर्त्यांनी अपार कष्ट केले मेहनत केली जीवाचं रान केलं आणि भारतीय जनता पक्षाला यश मिळण्यासाठी प्रयत्न केले परंतु अपेक्षित यश न मिळाल्यामुळं कार्यकर्त्यांमध्ये जे काही अनरेस्ट आहे तो दूर व्हावा या कार्यकर्त्यामध्ये पुन्हा नव्यानं उभारी द्यावी आणि आगामी येणाऱ्या निवडणुकीमध्ये पुन्हा त्यांना काम करण्यासाठी प्रोत्साहन करावं यासाठी या दौऱ्याची मी सुरुवात केलेली आहे कोणत्याही निवडणुकीमध्ये पराभवाला एक कारण असू शकत नाही असे वेगवेगळे कारण जरी असले तरी पराभव हा आम्ही मान्यच केलेला आहे परंतु आता आगामी विधानसभेच्या निवडणुका जिल्हा परिषदच्या निवडणुका या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी पुन्हा नव्या जोमानं कामाला लागून आम्ही राज्य राज्यामध्ये पुन्हा ये संपादन करू याची मला स्वतःला खात्री त्यामुळे आज खास कार्यकर्त्याशी चर्चा केली त्यांना या ठिकाणी उत्साह आला आणि पुन्हा एकदा कार्यकर्ते कामाला तीन आम्ही विधानसभा जिंकू <laughs> थे थे। थे थे थे। थे <laughs> अरे मी काय सांगतो पोळे एका गाव तालुक्यात माझ्या मुलाच्या मतदारसंघात सुद्धा हजार माग आहे मी म्हणून का त्या मुलानं माझ्या खिलाफ काम केलंय खिला एकूणच राज्याच्या वातावरणामध्ये बदल झाल्याचा हा फटका पार्टीला बसला